Pachora junction जवळील मायजी ते म्हसावद रेल्वे स्टेशन दरम्यान धावत्या रेल्वेखाली सापडून एका अनोळखी इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास खंबा किलोमीटर क्रमांक तीनशे नव्वद ऑब्लिक तेवीस नजीक घडली असून घटनेची माहिती मिळताच Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांच्या मदतीने मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणला असून मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत असून मयत इसमाची उंची पाच फूट चार इंच, चेहऱ्यावर दाढी असे वर्णन असून Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार मनोहर पाटील हे करत असून मयताची ओळख कुणाला असल्यास Pachora पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.